नशीबवान पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रुद्र हा गिरिजाला म्हणतो की तुम्ही माझ्या नावाचा गैरसमज करून घेतला. गिरिजा भास्करला म्हणते की पण तो गैरसमज तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला नाही, याचा अर्थ असा की तुम्हाला मला धोका द्यायचा होता. रुद्र काहीच उत्तर देत नाही. इकडे आपण पाहतो डॉक्टर नागेश्वरला म्हणतो की तुम्हाला हार्ड मिळवणे काही शक्य नाही. नागेश्वर म्हणतो ते कसं काय? डॉक्टर म्हणतात की दत्तू लोखंडे. नागराज आणि डॉक्टर मिळून दत्तू लोखंडे यांना किडनॅप करतात आणि त्याला घेऊन जात असताना गिरिजा गावातील मंडळींना घेऊन येते आणि ते ॲम्ब्युलन्स थांबवते. लोकांना जाब विचारते की तुम्ही माझ्या बाबांना कुठे घेऊन जात आहात, कोणाच्या सांगण्यावरून घेऊन जात आहात? तेव्हा ते लोक म्हणतात की आम्हाला हे नागराजने दत्तू लोखंडे यांना किडनॅप करायला सांगितले होते. हे ऐकल्यानंतर गिरिजा नागराजला जाब विचारते आणि गावकरी मंडळी म्हणतात की याने खूप मोठा गुन्हा केला आहे, तुझे पाय धरले पाहिजे. नागराज सर्वांच्या समोर गिरिजाचे पाय धरतो आणि म्हणतो की मला माफ कर. रुद्रही त्या ठिकाणी उभा असतो. रुद्रही काही करू शकत नाही. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की गिरिजा आणि रुद्रमधील दुरावा आणखीन वाढेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. नशीबवान या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.